नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आणि आज मी आलेलो आहे महाराष्ट्राची धाकटी पंढरी असलेल्या तीर्थक्षेत्र ठिकाणी म्हणजेच नारायणगड या ठिकाणी. गेल्या काही दिवसापासून आपण महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून पाहिलं असेल की धाकटी पंढरी नारायणगडाच्या पंचक्रोशीतील लोकांच्या मनामधली जी खदखद आहे ती आपण महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून ऐकली की नारायणगडाचे जे नवीन नेमलेले उत्तराधिकारी आहेत ते उत्तराधिकारी या पंचक्रोशीतल्याच लोकांना नव्हे तर महाराष्ट्राच्या जे नारायणगडाचे भक्त आहेत त्यांच्या भावना आपण दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि एकंदरीत या लोकांचं मत असं आलं की नारायणगडाचे उत्तराधिकारी जे नेमलेत ते आम्हाला मान्य नाही. हे मी दाखवलं आपल्या महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून, हे दाखवायचं काम होतं, मी दाखवलं. परंतु बऱ्याच जणांच्या कमेंट मी त्यावरती वाचल्या की हा मॅनेज पत्रकार आहे, यांनी फक्त ठराविक लोकांच्या कमेंट घेतल्या, किंवा पंचक्रोशी म्हणजे नारायणगडाची पंचक्रोशी म्हणजे काय, नारायणगड झाला का, अशा अनेक लोकांच्या कमेंट होत्या. आणि त्याच लोकांसाठी आजचा हा व्हिडिओ असणार आहे. कारण आज आहे आषाढी वारी आणि आषाढी वारीनिमित्त या ठिकाणी लाखो भाविक आज नारायणगडावरती आलेले आहेत. आता माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता ह्या सगळ्या दुकानं आहेत, हॉटेल्स आहेत, यामध्ये काही चहाचे हॉटेल आहेत, काही नाश्त्याचे आहेत, अजून खाऊचे दुकान आहेत, पेढ्याचे दुकान आहेत, असे बरेचसे दुकान आहेत. तर मला सांगायचं एक की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नारायणगडावर दिंड्या आलेल्या आहेत. जशा पंढरपूरला, आळंदीला, देहूला दिंड्या जातात तशाच या नारायणगडाच्या परिसरातून नारायणगडावरती दिंड्या आलेल्या आहेत. आणि या दिंड्यामध्ये जे हजारोच्या संख्येने एका एका दिंडीमध्ये वारकरी आहेत त्यांच्या नाश्त्याची सोय कोणी केली असेल बरं? तर त्यांच्या नाश्त्याची, फराळाची, चहा पाण्याची सोय कोणी केली माहिती आहे तुम्हाला? या नारायणगडाच्या पायथ्याशी असलेल्या गावांनी. मग त्यामध्ये पौंडूळ, पिंपरी, खंबा, लिंबा, केतुरा, बेलुरा, साक्षाळ पिंपरी, धारवंटा या सगळ्या गावांनी येणाऱ्या सगळ्या दिंड्यांची सोय केलेली आहे. काही शेतकरी बांधवांनी आपल्या आपल्या वस्तीवरती आलेल्या भाविकांना दोन घास घालावेत यासाठी आलेल्या दिंडीच्या लोकांना आपण उपवासाचं, फराळाचं काहीतरी खायला द्यावं या भावनेने आलेला प्रत्येक भक्त हा विठ्ठलाचा भक्त आहे, नगदनारायण महाराजांचा भक्त आहे आणि त्याला आपल्या दारातून उपाशी कसं जाऊ द्यावा या भावनेने या पंचक्रोशीतील लोकांनी आज उपवासाचं, फराळाचं, नाश्त्याचं, चहा हे सगळं दिलेलं आहे. खंत एकच वाटती की जे लोक कमेंटमध्ये म्हणतात की नारायणगड फक्त पंचक्रोशीचा नव्हे संपूर्ण महाराष्ट्राचा आहे. होय, कुठलंही तीर्थ ठिकाण, कुठलंही तीर्थक्षेत्र हे पंचक्रोशीचं नसतं किंवा त्या क्षेत्राचं नसतं, संपूर्ण महाराष्ट्राचंच नव्हे तर संपूर्ण जगाचं असतं. परंतु मला सांगायचं आहे एक, त्या ठिकाणी असलेलं नियोजन, त्या ठिकाणी काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, हे संपूर्ण नियोजन मात्र पंचक्रोशीला विश्वासात घेऊनच केलं गेलं पाहिजे या मताचा मी आहे. आणि सगळे या ठिकाणी जे पंचक्रोशीतील लोक आहेत त्यांचंही तेच म्हणणं आहे. आज येणाऱ्या भाविकांची सोय जर पंचक्रोशीतील व्यक्ती करत असतील तर या ठिकाणी त्या लोकांचा काहीतरी अधिकार आहे. त्या लोकांची नारायणगडाप्रती इतर भाविकांपेक्षा काहीतरी वेगळी भावना आहे. आलेला प्रत्येक वारकरी जेवून जावा, त्यांनी एकादशीचं फराळाचं साबुदाणा खिचडी आपल्या दारात बसून खावी, ही भावना त्यांची आहे. कारण त्यांच्या परिसरामध्ये नारायणगड आहे आणि नारायणगड म्हणजेच आपलं तीर्थक्षेत्र आहे, तीर्थ ठिकाण आहे. जसं आपल्याला वाटतं तसंच त्यांनाही वाटतं. त्यामुळं त्यांच्या भावना आपल्यापेक्षा खूप महत्त्वाच्या आहेत, कारण पंचक्रोशीतले लोक सेवेकरी आहेत. आजही जर आपण बघितलं, नारायणगडावरती आलेल्या सगळ्या लोकांची व्यवस्था करण्यासाठी कोण आहे? पंचक्रोशीतील. कमेंटच्या माध्यमातून दूर दूरवर बसून जे लोक कमेंट करतायत की नारायणगड फक्त पंचक्रोशीचा नव्हे, हे लोक जे कमेंट करतायत त्यांना मला सांगायचं की आज आलेल्या सगळ्या भाविकांची सोय कोणी केली बरं? तर पंचक्रोशीतल्या लोकांनी केली आहे, या नारायणगडाच्या भाविक भक्तांनी केली आहे. आणि ते मी आज स्वतः डोळ्यांनी बघितलं आहे, आपल्या महाराष्ट्र प्राईमच्या संपूर्ण टीमनी बघितलं आहे. इथं झटणारा प्रत्येक व्यक्ती हा पंचक्रोशीतला आहे. मग ते गाडी पार्किंग लावायला व्यवस्थापन करणारा असेल, पाण्याचं व्यवस्थापन करणारा असेल, किंवा अजून या ठिकाणी गर्दी होऊ नये, मंदिरामध्ये दर्शन रांगेकडे जावं, किंवा अजून कुठल्या काही घटना घडू नयेत यासाठी जे सतर्क असलेले जे वारकरी मंडळी आहेत ना, हे सगळे पंचक्रोशीतले आहेत. मला हे सांगायचं आहे. त्यामुळं त्यांचा अधिकार आपल्यापेक्षा जास्त असतोय किंवा जास्त आहे, हेच मला सांगायचं आहे. आता दुसरी बाजू मला तुम्हाला सांगायची आहे. आज या ठिकाणी लाखोंच्या संख्येने सकाळी पहाटे 12 वाजल्यापासून तर संध्याकाळी 12पर्यंत या ठिकाणी रांग असते, गर्दी असते, प्रचंड गर्दी असते. आणि हे सगळे एवढे भाविक जे येत आहेत, एवढी गर्दी असते, तर आल्याच्या नंतर हे सगळे लोक देणगीसुद्धा देत आहेत. म्हणजे मला सांगायचं आहे काय की आलेला प्रत्येक भक्त नारायणगडावरती देणगी देतोय. मग या देणगीच्या पैशातून का होईना आलेल्या सगळ्या भाविकांसाठी या ठिकाणी उपवासाच्या फराळाचं करायला काय हरकत आहे, हा एक प्रश्न महत्त्वाचा आहे. म्हणजे ही जबाबदारी पंचक्रोशीतल्या लोकांनी जर घेतली असेल तर त्यांना कुठेतरी बोलू द्या, त्यांच्या कुठेतरी भावना त्यांना व्यक्त करू द्या, हे मला बोलायचं आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची, दुसरी बाजू, या माझ्या पाठीमागे ज्या सगळ्या या रावठ्या दिसत आहेत तुम्हाला, हे सगळे दुकानं आहेत. हे सगळे व्यावसायिकाकडनं एका एका हॉटेलवाल्याकडनं 500 रुपयाची पावती, म्हणजे या जागेचा कर ते लोक भरतायत एक दिवसाचा. एक दिवस या ठिकाणी दुकान लावण्याचे त्यांच्याकडनं 500 रुपये आकारले जातात. आणि असे हजारो दुकान असतील, हजारो नसले तर 500 तर फिक्स असणार आहेत. मग ह्या 500 दुकानदाराकडनं जे 500 रुपये येत आहेत ते कशासाठी वापरले जात आहेत हेही उघड झालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, नारायणगडाच्या मंदिराच्या समोर जे पेढ्याचे दुकान आहेत, पेढे विकणारे आहेत, या सगळ्या दुकानदाराकडनं एक ठराविक रक्कम आकारली जाते. त्या दुकानदाराची मी मुलाखत देखील घेतलेली आहे आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलेलं की एका एका 15 फुटाच्या जागेसाठी 6-7 लाख रुपये मंदिराच्या समोर मुख्य प्रवेशद्वारापाशी जे पेढे विक्री करतात त्या शेतकरी बांधवाकडनं 5 वर्षाच्या कराराचे एक 6 ते 7 लाख रुपये घेतलेले आहेत. त्याच्या बाजूला जे आहेत त्यांच्याकडनं 4 लाख रुपये, त्यांच्या बाजूच्याकडनं 3 लाख रुपये. म्हणजे जसं जसं गडाच्या थोडं थोडं दूर जातो आपण, मुख्य प्रवेशद्वाराच्या दूर जातो, तशी तशी रक्कम थोडी कमी होत गेली 50,000च्या हिशोबाने. त्यांचा एकंदरीत जर पूर्ण हिशोब लावला तर 1 कोटीच्या आसपास आहे. आणि ह्या सगळ्या लोकांचा जर हिशोब लावला तर एक 10 ते 15 लाख रुपये सरासरी जर आपण पकडलं तर 1 कोटी जरी म्हणलं म्हणजे जी आषाढी वारी आहे या आषाढी वारीला गडाचं इन्कम 1 कोटी आपण पकडलं तर या 1 कोटीमधून आलेल्या भाविकांसाठी काय आहे? जसं कुठल्याही देवदर्शनासाठी गेलं तिथं किमान तुम्हाला एक प्रसादाचा लाडू मिळतो, एक लाडू दिला जातो की ते प्रसाद म्हणून लोक घरी नेतात. तसा साधा प्रसादसुद्धा इथं भेटत नाही. आलेले लाखो भाविक हे देणगी स्वरूपामध्ये जे देत आहेत ते पांडुरंगाला माहीत, परंतु जे उघड डोळ्याने आलेल्या प्रत्येक व्यक्तीला दिसतंय ते हे जवळपास कोटी रुपयाचं हे सगळं येणं आहे नारायणगडाला. याच्या माध्यमातून कुठल्याही भाविकांची काय सोय केली जाते हे उघड होणं खूप गरजेचं आहे. म्हणून आजचा हा व्हिडिओ मी बनवतोय. आता बरेच जण कमेंटच्या माध्यमातून अनेक अनेक वेगवेगळ्या गोष्टी बोलतील, परंतु हे खरं वास्तव आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही या पंचक्रोशीतल्या लोकांकडे जाताल, या सगळ्या दुकानदारांकडे जाताल, यांना विचारताल, त्यावेळेस हे तुम्हाला खरं पटेलही. परंतु ज्यांना खरं पटूनच घ्यायचं नाही ते कमेंटमध्ये शिव्याच देणार आहेत हे मला माहीत आहे. आणि त्यांना मी गृहीतच धरलेलं की हे लोक शिव्याच देणार आहेत, परंतु सत्य बाजू कितीही लोकांनी शिव्या दिल्या तरी मी मांडणार म्हणजे मांडणार. याच भूमिकेतून आजचा हा व्हिडिओ आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतंय, या धाकटी पंढरी तीर्थक्षेत्र नारायणगडावरती आलेल्या सगळ्या लोकांकडनं जो पैसा गोळा केला जातोय या पैशातून त्यांना काय सुविधा दिल्या जात आहेत, तुमच्या निदर्शनास काय आलं आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि गडावरती नेमका कुठल्या कुठल्या सुविधा दिल्या जाव्यात याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.